2023 म्हणजे मागच्याच वर्षी मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन प्रचंड गाजलं. या आंदोलनानं महायुती सरकारला अक्षरशः वेठीस धरलं होतं. मराठा समाजाचा प्रचंड पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना होता. यामुळे जरांगे हे सगळ्या ताकदीने सरकारला धारेवर धरत होते. लोकसभेत तर जरांगे फॅक्टर मराठवाड्यात प्रचंड गाजला. यामुळे सत्ताधारी महायुतीला नुकसान सहन करावं लागलं. पण यंदाच्या जून महिन्यात उपोषण आणि आंदोलनाच्या माध्यमातून आणखीन एक नाव समोर आलं आणि ते नाव होतं ओबीसी नेते lakshman hake यांचं. मराठा नेते मनोज जरांगे तसे ओबीसी नेते lakshman hake असं एक समीकरण तयार झालं आणि राज्यातील मराठा ओबीसी संघर्ष अधिक गडद झाला. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या समाजाचा उगीच रोष ओढून घ्यायला नको म्हणून जरांगेंवर टीका करण्याचं कुण्याही राजकारण्याचं धाडस नव्हतं. अशा हाकेंनी मात्र आक्रमकपणे जरांगेंवर हल्ला चढवला. यंदाच्या विधानसभेत महायुतीला मिळालेलं यश हा आमचा ओबीसी चळवळीचाच प्रभाव असल्याचं हाके छातीठोकपणे सांगतात. या आवेशातच त्यांनी सरकारच्या या यशाचे वाटेकरी असल्यानं डायरेक्ट मंत्रिपदाचीच मागणी केली आहे. हाके यांची ही मागणी पूर्ण होईल की नाही यात शंका आहे, पण lakshman hake हे नाव इथपर्यंत कसं पोहोचलं? या विधानसभेत त्यांचा प्रभाव कसा राहिला? ओबीसी नेता म्हणून त्यांची ओळख कशी बनली? हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. lakshman hake हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातल्या जुजारपूर या गावचे रहिवासी. या ठिकाणी असलेल्या हाके वस्तीमध्ये आजही त्यांचे आई-वडील आणि इतर नातेवाईक राहतात. मेंढपाळ असलेल्या आणि ऊस तोडणीचं काम करणाऱ्या कुटुंबामध्ये हाके यांचा जन्म झाला. जन्मानंतर काही काळ हाके यांचं बालपण हे आजोबांच्या गावी गेलं. सुरुवातीचं त्यांचं शालेय शिक्षणही हाके वस्तीमध्येच झालं. त्यांनी त्या ठिकाणी 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. नंतर पुढच्या शिक्षणासाठी ते पुण्याला गेले. तिथे त्यांनी त्यांचं MA पूर्ण केलं. त्यानंतर lakshman hake हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून नोकरीला लागले. पण हाके यांचा ओढा हा समाजकारणाकडे असल्याने महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक आणि राजकीय प्रवासाला सुरुवात केली. धनगर आरक्षणासाठीच्या आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी रासपचा प्रचारही केला. इतकंच काय तर 2019ला ते सांगोला विधानसभेचे उमेदवारही राहिले. मात्र निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर शिवसेना फुटली तेव्हा हाके यांनी ठाकरे यांच्या गटात प्रवेश केला. ठाकरे गटाची मविआशी आघाडी झाली. त्या दरम्यान हाके काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या संपर्कात आले. त्यांच्या माध्यमातून हाके यांची वर्णी ही राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदी लागली. मात्र पुढे त्यांनी या पदाचा राजीनामा दिला. मराठा आरक्षणासाठी दबाव येत असल्याचं कारण त्यांनी यावेळी दिलं होतं. यंदाच्या लोकसभेला त्यांनी शिवसेनेकडून माढा मतदारसंघातून तिकीट मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपक्ष उभं राहावं लागलं. लोकसभेला निवडणुकीनंतर lakshman hake यांनी आपलं ओबीसी आंदोलनाचं हत्यार अधिक तीव्र केलं आणि काहीच दिवसात ते जरांगे यांचे प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जाऊ लागले. जरांगेंच्या आंदोलनामुळे आंतरवली सराटीचं नाव महाराष्ट्रभर गाजत असताना हाकेंच्या पावित्र्यामुळे ते मागे पडलं आणि वडीगोद्री हे नाव मग ट्रेंडिंगला आलं. कारण हाके यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागावा यासाठी उपोषण सुरू केलं होतं. हाके यांनी राज्यातील कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटण्याच्या प्रक्रियेवर आक्षेप घेतला होता. राज्यात तब्बल 57 लाख कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय, पण हा एक घोटाळा असल्याचं त्यांनी सांगितलं. कुणबी दाखले कोणत्या अधिकारात आणि कोणत्या निकषावर दिले हेही आम्हाला शासनानं सांगावं असं म्हणून त्यांनी 10 दिवस उपोषणही केलं.
उपोषणादरम्यान त्यांना पंकजा मुंडे, छगन भुजबळ या मोठ्या नेत्यांनी पाठिंबा दिला. 10 दिवसांनी सरकारी शिष्टमंडळाने भेट दिल्यावर त्यांनी उपोषण सोडलं आणि मग पुढे विधानसभा निवडणुकीवर आपलं लक्ष केंद्रित केलं. विधानसभेत मात्र हाके यांची भूमिका ही निर्णायक ठरली. महायुतीची रणनीती ही ओबीसी मते खेचण्याची होती, तर मराठा ओबीसी फूट पाडायला जरांगे जसे कारणीभूत होते तितकेच कारणीभूत हे हाकेही होते. यंदाच्या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असं सरळ चित्र होतं. यामुळे मराठा मते ही सत्ताधारी महायुतीला कितपत साथ देतील अशी शंका होती. पण ओबीसी मते ही महायुतीलाच असणार हे गणित फिक्स होतं आणि ठरल्याप्रमाणे एकत्रित ओबीसी मतं आणि काही प्रमाणात मराठा मतं ही महायुतीकडे गेली आणि महायुतीने मोठं यश मिळवलं. यात काही प्रमाणात का होईना पण हाके यांचा वाटा होता हे मान्य करायला हवं. ओबीसींची भूमिका आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये निश्चित दिसेल असं त्यांनी आधीच स्पष्ट केलं होतं. जरांगे यांना जे जे आमदार पाठिंबा देतील त्या त्या मतदारसंघात आम्ही जाऊ आणि ओबीसी बांधवांना सांगू की ओबीसींचे हक्क टिकवायचे असेल, तुमच्या हक्कांचं आरक्षण टिकवायचं असेल तर जरांगेंचा पाठिंबा घेणाऱ्या पक्षाला मतदान करायचं नाही, अशी त्यांची भूमिका होती. जरांगे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यावरही हाके तितकेच आक्रमक दिसले होते. कुठून तरी हाकेंना विधान परिषदेवर संधी मिळणार अशी चर्चा झाली. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. यात बोलताना हाके म्हणाले, आम्ही या निवडणुकीत महायुतीला जाहीर पाठिंबा दिलाय. महायुतीमध्ये जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याला आमच्या शुभेच्छा असून मला विधान परिषद नाही तर द्यायचंच असेल तर कॅबिनेट मंत्रीपद द्या. ओबीसी आंदोलनाला चिल्लर समजू नका. मी राज्यातील 50% लोकसंख्या असलेल्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे महसूल मंत्री, शिक्षण मंत्री किंवा इतर कोणतं तरी कॅबिनेट मंत्रीपद मला द्यायला हवं. त्यांच्या या वक्तव्याची राज्यभरात चर्चा झाली. पण महायुतीमध्येच मंत्रिपदाचा तिढा सुटता सुटेना झालाय. महायुतीमध्ये मंत्रिपद असो अथवा विधान परिषद, इच्छुकांची संख्या प्रचंड आहे. यामुळे महायुतीतच इतकी शर्यत असताना हाकेंच्या नावाचा विचार केला जाईल याची शक्यता धूसर दिसते. पण हाकेंनी महायुतीला जो पाठिंबा दिला होता त्यामुळे आपल्याला संधी मिळेल ही अपेक्षा ते बाळगूच शकतात. पण प्रत्यक्ष महायुतीमध्ये त्यांचा सहभाग नाहीये, त्यामुळे महायुतीकडून त्यांचा किती विचार केला जातो हे येणारा काळच ठरवेल. पण जर हाकेंना डावलण्यात आलं तर मात्र हाके महायुतीच्या विरोधात भूमिका घेऊ शकतात का हेही पाहणं महत्त्वाचं असेल. महायुतीमध्ये सध्या ओबीसी चेहरे म्हणून गोपीचंद पडळकर, पंकजा मुंडे, छगन भुजबळ अशी अनेक मोठी नावं मंत्रिपदाच्या चर्चेत आहेत. या नेत्यांना प्राधान्य दिलं जाऊ शकतं. पडळकर हे फडणवीसांच्या जवळचे मानले जातात. शिवाय पश्चिम महाराष्ट्रातील धनगर नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. यामुळे यंदा त्यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सरकार हाके यांच्या मागणीकडे कितपत लक्ष देतं हे पाहावं लागेल. शिवाय हाके यापुढेही आपली काय भूमिका घेतात हेही पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, ओबीसींचे प्रतिनिधित्व करण्याची संधी सरकार हाके यांना देऊ शकतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.